C Marathi, चर्चाही होणारच.
राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कोसळत असलेल्या दमदार पावसामुळे राधानगरी धरण पूर्ण भरलं असून शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी रात्री अकरा वाजता धरणाचे तीन तर आज शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी पहाटे चार वाजून छत्तीस मिनिटांनी चार क्रमांकाचा दरवाजा उघडल्यानं एकूणच धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडलेत. दरवाजा क्रमांक तीन, चार, पाच व सहा मधून सत्तावन्नशे बारा क्युसेक इतका यासह बीओ बीओटी पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात होतोय. धरण तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास फूट पाणी पातळी झाल्यानंतर पूर्ण क्षमतेनं भरतं. शुक्रवारी सायंकाळी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यास अर्धा फूट पाणी कमी होतं, पण सायंकाळनंतर पावसाचा जोर कायम राहिल्यानं रात्री धरण पाणी पातळी तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास फूट झाली व त्यानंतर रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी पाच क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा खुला झाला. तर शनिवारी पहाटे चार वाजता चार क्रमांकाचा खुला झाल्यानं शिरोळ तालुक्यातील महापुराचा धोका वाढलाय. दरम्यान शुक्रवारी चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर तर दुपारी चार वाजता संपलेल्या दहा तासात सदतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जूनपासून आज अखेर तीन हजार त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालाय. धरणाची पाणी पातळी तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास फूट असून आठ पूर्णांक चोवीस टीएमसी इतका पाणीसाठा झाला. भोगावती व पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. सी मराठी शिरोळ तालुका प्रतिनिधी संदीप इंगळे.